नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं YouTube channel B K M P स्टडीमध्ये. तर अतिशय आनंदाची मित्रांनो बातमी आहे आणि नवीन जाहिरात घेऊन आलो तुमच्यासाठी. तर पहा, सविस्तर जाहिरात आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो अतिशय आनंदाची बातमी आहे आणि नवीन जाहिरात ही नागपूर महानगरपालिकेची निघालेली आहे. तर पहा काय म्हटलं आहे जाहिरातीमध्ये. नागपूर महानगरपालिका नागपूर यांचे आस्थापनेवरील खालील नमूद केलेल्या गट क साठी मित्रांनो या जागा निघालेल्या आहेत. संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता आयोजित परीक्षेसाठी या जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे पदाची शैक्षणिक अर्हता व इतर अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून विहित मुदतीत नागपूर महानगरपालिकेच्या मित्रांनो हे संकेतस्थळ दिलेलं आहे N M C Nagpur dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्यात स्वीकृतीचा कालावधी जो आहे तो सव्वीस बारा दोन हजार चोवीस ते दिनांक पंधरा एक दोन हजार पंचवीस या मित्रांनो कालावधीमध्ये तुम्हाला अर्ज भरायचा आहे. तर ऑनलाईन परीक्षेचा दिनांक, प्रवेशपत्र जे हॉल तिकीट येतं तर मित्रांनो त्यासाठी या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. अधिकृत अधिकृत संकेतस्थळ आहे याच्यावर उपलब्ध करून करून देण्यात येईल. तर पहा, वरील पद भरतीसाठी खालील नमूद केल्याप्रमाणे पदनिहाय परीक्षा ऑनलाईन पद्धतीने म्हणजे C B T computer based test विहित करण्यात येणाऱ्या परीक्षा केंद्रावर घेण्यात येईल. तर परीक्षेसाठी प्राप्त झालेल्या अर्जांची संख्या विचारात घेऊन आवश्यकता असल्यास सदर परीक्षा ही एकापेक्षा अधिक दिव दिवशी व एकापेक्षा अधिक सत्रात घेण्यात येईल. अशा प्रत्येक सत्रातील परीक्षेसाठी विहित अभ्यासक्रमावर आधारित वेगळी प्रश्नपत्रिका असेल. संबंधित उमेदवारास त्याचा प्रत्यक्ष परीक्षा दिनांक, वेळ व परीक्षा केंद्राचा तपशील परीक्षेचा परीक्षा प्रवेशपत्राद्वारे वरीलप्रमाणे नमूद संकेतस्थळावर ऑनलाईन ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध होईल. तर या वेळापत्रकामध्ये काही बदल झाल्यास सुधारित वेळापत्रक फक्त नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाहीर करण्यात येईल. तर परीक्षा परीक्षा यापुढील निवड प्रक्रियेचे पद्धतीऐवजी इतर कोणत्याही मार्गाने मित्रांनो वैयक्तिकरित्या उमेदवारास कळवण्यात येणार नाही. तर सब सर्व उमेदवारांनी निवड प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत वेळोवेळी नियमितपणे वरील संकेतस्थळावर भेट द्यावी. तर नागपूर महानगरपालिका अंतर्गत संवर्ग निहाय पदासाठी घेण्यात येणाऱ्या सम परीक्षेचा स तपशील जो आहे तो खालीलप्रमाणे देण्यात आलेला आहे. तर एकूण ज्या जागा दिलेल्या आहेत तर एकूण जागा दोनशे पंचेचाळीस आहेत. तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य यासाठी छत्तीस जागा आहेत. तर यासाठी पेमेंट अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे आहे. तर कनिष्ठ अभियंता विद्युत यासाठी अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे अशी पेमेंट आहे. तर तीन जागा आहेत. तर नर्स परिचारिका याची पेमेंट मित्रांनो इथे दिलेली आहे. तर एकूण बावन्न जागा आहेत. तर वृक्ष अधिकारी यासाठी ही पेमेंट ही असेल. तर मित्रांनो यासाठी चार जागा आहेत आणि सर्वात जास्त जागा स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यासाठी पेमेंट पंचवीस हजार पाचशे ते एक एक्क्याऐंशी हजार शंभर असेल. तर यासाठी जागा दीडशे आहेत. अशा एकूण एकशे दोनशे पंचेचाळीस मित्रांनो जागा आहेत.
तर पहा, पात्रतेच्या सर्वसाधारण अटी व शर्ती, किमान अर्हता व इतर सर्व सविस्तर अटी व शर्ती, अर्ज करण्याची सविस्तर कार्यपद्धती तसेच सविस्तर जाहिरात नागपूर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर, मित्रांनो हे संकेतस्थळ आहे, उपलब्ध असून फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्जाचा स्वीकार होणार असून इतर कोणत्याही पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. तर मित्रांनो, याचं अखेर शॉर्ट नोटिफिकेशन आलेलं आहे, सविस्तर जाहिरातही आपण कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद.